We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पहाटे 5 वाजताच आज मी उठले आहे. आत्ता वाजतायत, इकडे बघू शकता, 6ला 5 मिनिटं बाकी आहेत. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी पहाटे आज लवकर का उठली आहे, कारण माझी आई गावी निघाली आहे आणि गावची बस ही 7:15ची आहे वल्लभनगरवरून आणि पोहोचायला वेळ होतो, जसं की दुपारचे 3 वाजतात, कधी कधी 3:30 होतात. सगळे स्टॉप घेत जाते ही बस. गाव तसं 250 किलोमीटरच आहे, पण वेळ लागतो म्हणून मग मी इकडे जेवण बनवते आहे. चपाती आणि गवारीची भाजी डब्याला मी आज देणार आहे. हेच व्हाईस वर्सा असतं, म्हणजेच माहेरवरून येतानासुद्धा आई मला कधीच बिना जेवणाचं पाठवत नाही. म्हणजेच पुण्याला आल्यानंतर, पोहोचल्यानंतर मला बिलकुल स्वयंपाकाचं टेन्शन नसतं. जे मी घेऊन आले तेच आम्ही खातो.
सर आराध्या पट घेतलं का सगळं?
अरे त्या बॅग बघ फुले.
निरोप देताना आठवणीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या शास्त्रात असतोच, तर तेच आमच्या इकडे सुरू आहे. आणि प्रितीश बघा कसा नमस्कार करतोय, अगदी वाकतसुद्धा नाही आहे, म्हणून मी त्याला इकडे वाकून दाखवत होते की नाही असं नको करू, प्रॉपर नमस्कार कर म्हणून.
कुठे निघाली आराध्या?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला. महाबळेश्वरला जाणार आहेस? ए आराध्या, एवढ्या बॅगा घेऊन का निघाली तू?
तिथं आम्हाला खायला नको का काय? खाऊ ग.
दिसतेस काय तू यात?
इकडे बघ, दिसते.
दिसतेस? महाबळेश्वर नाही ये मग पुन्हा दिवाळीत माघारी. हा,
ती दिवाळी म्हणायला लागली आणि मी मे मध्ये यायचे म्हणजे.
आता एप्रिल संपला की मे मध्ये येणार आहे म्हणून सांग.
आम्हीच येणार आहे ग आराध्या. नवीन कार आली ना की आम्हीच येणार आहे.
ते दिवाळी म्हणायला लागली सारखी.
वल्लभनगर बस स्टॉपला आम्ही पोहोचलो आहोत आणि हे आहे मेट्रो स्टेशन, जे वल्लभनगर बस स्टॉपच्या अपोजिट आहे. या बस स्टॉपचं सुद्धा सध्या काम चालू आहे आणि बरं झालं, कारण खूप वर्ष झालं आम्ही या बस स्टॉपला आहे याच कंडिशनमध्ये बघत होतो. आता डेव्हलपमेंट सुरू आहे आणि माझ्या गावाला म्हणजे सासरी किंवा माहेरी जाण्यासाठी इथून डायरेक्ट बस आहे, जी बस माझ्या माहेरच्या घराच्या अगदी दारात, म्हणजेच बसमधून उतरल्यानंतर डायरेक्ट गेटमधून आतमध्येच जायचं.
रिझर्वेशन नसेल ना? Okay okay. जाता काय मग बसने तुम्ही पण?
नाही अहो, तो तर म्हणला तिथं 15-20 मिनिट बाहेर जरी बसलो असतो ना आपण, तर दादा थांबा म्हणतो.
जातो की त्याला काय आता.
मग महाबळेश्वरवरून खाऊ आण काय मला? जायचं का नाही जायचं?
ही गावांची नव ग गाडी.
जायचं नाहीये रे. जाऊ. बाय, टाटा टाटा. पोरीला नंतर तू गार्डन मध्ये नाही नेलं, स्विमिंगला नाही नेलं. महाबळेश्वर बाय.
आपला मुलींचा सगळ्यात ना आवडता हा क्षण, बिलकुल आवडत नाही मला हा क्षण, जेव्हा आपण निरोप देतो.
आहोत.
आरूला तसं जायची इच्छा नव्हती.
अजिबात इच्छा नव्हती, अजिबात.
तिला आम्ही फसवून सांगितलं की तुम्ही महाबळेश्वरला चाललाय आणि नंतर गावाला जाणार.
आणि प्लीज थोडा एक्सक्यूज करा माझ्या अवताराबद्दल, कारण मी झोपेतून उठून आली. तुम्ही पाहिलं की मी स्वयंपाक वगैरे केला सगळा,
म्हणजे
आंघोळ झालेली नाहीये.
हळू हळू चाललं
आणि ना मला खरं सांगू का, एकतर आई, बहीण, आराध्या गावी गेले, त्याचं वाईट वाटतंय. आणि सगळ्यात ही गाडी आज मला मनापासून इतकं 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 वाईट वाटायला लागलंय ना की माझी ही गाडी पण जाणार आहे.
आणि घर घर रिकामं रिकामं वाटतं.
ठीक आहे, नवीन गाडी येणार आहे, चांगलं आहे, बट असतो ना जीव आपला, माझा तर खूप आहे.
तू ह्याच गाडीवरती शिकलीस, ह्याच गाडीवरती ट्रेन झालीस.
मग काय, मला बिलकुल द्यायची इच्छा नव्हती. हे सगळं ना पार्किंगच्या इश्यूमुळे झाले माहितीये. आमच्याकडे जर का डबल पार्किंग असतं, बिल्डर कडून घेतलं असतं तर बरं झालं असतं यार.
ठीक आहे.
मला कसंही वापरता आली असती ना ही गाडी. आणि मला इतकी सवय झाली ना या गाडीची.
नाही नाही, पण नाही, थोडस म्हणजे हळूहळू प्रॅक्टिस केली की होऊन जाईल. तुला काय आता गाडी येतेच, त्यामुळे फक्त मोठ्या गाडीचा थोडासा अंदाज घेतलाय.
लगेच येईल, लगेच येईल, don't worry.
मलाही थोडा थोडा सुरुवातीला अंदाज घ्यावाच लागणार आहे. मी पण जरी एवढे दिवस गाडी चालवली असली तरी थोडस हळूहळू प्रॅक्टिस होईपर्यंत.
हो हो, तुम्ही घ्या हळूहळू, मी लगेच घेईन.
नाही नाही नाही.
<laughs> मी लगेच घेईन डायरेक्ट.
<laughs> नाही नाही,
तुम्ही हळूहळू अंदाज घ्या.
तुझी गोष्टच निराळी.
ही गाडी मी कशी शिकले कळलं तरी का तुम्हाला? जरा तरी मी तुम्हाला एवढूसा तरी त्रास दिला का?
नाही, अजिबात नाही. बिलकुल नाही.
एवढूसा तरी 0.0001% तरी.
अगं, हुशार माणसांना गोष्टी शिकायला वेळच लागत नाही.
ओके, म्हणजे तुम्ही ऍक्सेप्ट करताय मी हुशार आहे. Good good good.
No doubt, no doubt.
तशा माझ्या मैत्रिणी पण मला म्हणतात. <laughs> चला मग आता ना घरी जाऊन आंघोळ्या वगैरे करायच्या.
चलो.
प्रिया राहिलीये माझ्याकडे, तिला जबरदस्ती ठेवून घेतलंय. तिला म्हटलं झोप आम्ही येईस तोपर्यंत. प्रितिश आणि प्रिया आहेत घरी. काहीतरी आंघोळ्या वगैरे करायच्या, ब्रेकफास्ट करायचा आणि लगेच डीमार्टला निघायचं असं प्लॅनिंग आहे.
हो हो, आणि काम आज खूप आहेत मला.
चलो
सो बिझी दारू.
भेटू मग. गणपती बाप्पा मोरया. आम्ही ना हा आमच्या गाडीतून आता ही आजची आमची शेवटची राईड आहे.
मंगल मूर्ती.
प्रितीश म्हणतोय चल मम्मी शेवटचं बसून घेऊया गाडीमध्ये. तर Good bye हे नेहमीच हार्ड असतात, एकदम हार्ड असतात. सकाळपासून पहिलंच मी नाराज आहे, कारण आई, बहीण, आराध्या पाहिलं तुम्ही की आम्ही त्यांना सोडून आलो, गावी गेले ते. 15 दिवस होते माझ्याकडे, छान वाटलं, कसे 15 दिवस गेले कळलंच नाही. आणि आज ही 11 वर्षांची आमची सोबती, आमची पार्टनर, आमची फॅमिली मेंबर आज निघाली आहे. आणि आम्ही तिला आणलं होतं एका ठिकाणाहून आणि देतोय मात्र दुसऱ्याच ठिकाणी, कारण ज्या ठिकाणावरून आणलं होतं तिला त्यांनी तिला आम्हाला हवी तशी किंमत दिली नाही, म्हणून आता हिला आम्ही दुसऱ्या ठिकाणी देतोय. तर हे असं आहे एकंदरीत. आता इतकं इतकं मला वेगळं फील होतंय की मी ते शब्दात नाही एक्सप्रेस करू शकत. खूपच अटॅचमेंट होती या गाडीसोबत, खूप आठवणी होत्या आणि अर्थातच आपल्या सगळ्यांच्याच असतात, ती वस्तू जरी निर्जीव असली तरी सुद्धा. तर आत्ता आमचं असं प्लॅनिंग आहे की आम्ही डीमार्टला निघालोय आणि डीमार्ट करून तसंच कुंदन हुंडाईला जाणार आहोत. त्यांना आम्ही कळवलं होतं की आज आम्ही देतोय गाडी ना, तर ते बोलले तुम्ही द्या आणि आम्ही तुम्हाला सोडायला येतो पुन्हा. तर सोडायला आता पुन्हा माहिती नाही की हीच कार येणार आहे की दुसरी कोणती कार पाठवणार आहेत ते.
टेस्ट ड्राईव्हला पण म्हणत होते, जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर त्या नवीन गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता.
हा पण नाही, ऊन फार आहे आणि आता टेस्ट ड्राईव्हची काहीच गरज नाहीये, कारण ऑलरेडी गाडी बुक आहे, तर टेस्ट ड्राईव्ह काही मिनिंग नाही ना पुन्हा वेळ वाया घालवण्यात.
अगं तसं नव्हे, टेस्ट ड्राईव्ह साठीच गाडी घेऊन यायचं आणि त्यांचा माणूस असतो सोबत, आपणाला इथं सोडायला येतो, जाईल.
हा ओके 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 ओके, मग चला तीच कार घेऊन येऊया आपण.
काय ते
जी कार आम्ही बुक केली ना तीच कार टेस्ट ड्राईव्ह म्हणून आपण इथपर्यंत घेऊन येऊ शकतो, तर तीच घेऊन येणार आहोत आता. Done.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
झाला आहे आमचा ग्रोसरी भरण्याचा प्रोग्रॅम फायनली. मला ना इतका कंटाळा येतो ना खरंच, म्हणजे डीमार्टमध्ये यायलाही कंटाळा येतो आणि हे सामान नंतर लावायलाही कंटाळा येतो. मला ना माझं किचन ग्लासचं करायचंय म्हणून मी सुरुवात केली आहे. जे काही मला स्टीलचे थोडेफार डब्बे आहेत जे चिरलेत ते मला काढून टाकायचे आहेत, म्हणून मी काही ना बरण्या घेतल्या आहेत. एक सुंदर अशी कढई पण खूप आवडलेली होती, तीही घेतली होती, बट मी पुन्हा ती वापस ठेवून दिली आहे. तर घरी गेल्यानंतर दाखवते की मी आज काय काय डीमार्टमधून घेतला आहे. आता इथून पुढचा प्लॅन काय आहे सांगते मी गाडीत बसल्यानंतर. आम्ही ना आज खूप दिवसांनी चिंचवडच्या डीमार्टला आलो होतो. याचसाठी मी आले होते की मला काही ना कलेक्शन बघायचे होते ग्लासमध्ये. पण काय रेट आहे तो, हो ना आहो
रेट पण आहेत आणि
तुम्ही कॅमेरा चालू झाल्यानंतर नाकात बोलायला का चालू करता?
हो ना.
न्यंग, न्यंग, न्यंग.
आणि आमचा जन्म तिकडं झालाय.
नॉर्मल का नाही राहत तुम्ही? झालं, आता गाडीची जाण्याची वेळ आलेली आहे.
विदाई विदाई.
डीमार्टचा माल भरून झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत कुंदन हुंडाईला ठरल्याप्रमाणे आमची कार सोडण्यासाठी. आई ग बिचारी माझी. नवीन येणाऱ्या गोष्टीची तर खुशी असतेच, पण मला असं वाटतंय की त्याहून आता हा विरह मोठा आहे, हे दुःख मोठं आहे.
तसंच खाली वड आता. वड.
किती छान सांभाळली आम्ही या कारला.
पुढे ढकल.
ही कार 2013 मध्ये आम्ही घेतली आहे आणि जेव्हा आम्ही ही i10 हे मॉडेल जेव्हा घेतलं ना, त्यानंतर हे मॉडेल बंद झालं आणि ग्रँड i10 आली. याचाच अर्थ आहो बोलतायत की हे मॅन्युफॅक्चरिंग 2012चं असू शकतं. तर या गाडीला तसं बघायला गेलं तर 2012 पासून 12 वर्ष झालेली आहेत, म्हणजेच हे 12वं 13वं वर्ष चालू आहे. आणि आता जर का नाही दिली ही कार तर जास्त दिवस आपण नाही वापरू शकणार ही आणि नंतर किंमतही नाही येणार. हा सगळा विचार करून आहोनी मला समजावलं, मग मी कारसाठी तयार झाले आणि आता ही जाणार आहे कार. खूप खूपच चांगल्या पद्धतीने आम्ही हिला ठेवलं होतं. एक हाती यूज केलेली कार ही. आणि आम्ही याचं ना किलोमीटर सुद्धा जास्त नाहीये. जेव्हा आम्ही ही संजय हुंडाईमध्ये दाखवली होती ना, तेव्हा तिथे जे कारचं व्हॅल्युएशन करणारे असतात ना, त्यांना तर ना असं वाटलं की आम्ही मॅन्युप्युलेट केले आमच्या कारचं जे रनिंग आहे ना ते मॅन्युप्युलेट केलं गेलेलं आहे. कारण इतक्या वर्षांमध्ये 2013 पासून जर का तुम्ही कार घेतली तर इतक्या वर्षांपासून इतकंच कसं काय रनिंग, असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं रनिंग हार्डली किती आहे माहितीये? 61,000 किलोमीटर. त्यातलं 1,000 किलोमीटर तरी माझं असेल ऍटलिस्ट. <laughs> म्हणजेच आम्ही खूप कमी कार वापरतो आणि म्हणूनच आम्ही पेट्रोल कार जास्त प्रेफर करतो, कारण आम्हाला परवडते गाडी. डिझेल घेण्यात आणि डिझेलकडे जाण्यात आणि पोल्युशन करण्यात काहीच पॉईंट नाहीये. आणि EV कारचा म्हणजेच इलेक्ट्रिक कारचा आम्ही नाही विचार केला, कारण बजेट खूप मोठं होतं त्याचं आणि माहिती नाही अजून की बॅटरीच्या कारचं मेंटेनन्स कसा आहे. अजून रोडवरती इतक्या त्या दिसत नाहीयेत. अजून काही वर्ष गेली पाहिजेत या EVच्या मार्केटला, त्यानंतरच आपण बिनधास्त डिसिजन घेऊ शकतो EV साठीचा, असं आमचं मत आहे. तर हा सगळा विचार करून आम्ही पेट्रोलकडे गेलेलो आहोत. म्हणजेच आमची येणारी कार ही पेट्रोल कार आहे. कोणती कार आहे हे लवकरच कळेल तुम्हाला. आहो गेलेले आहेत फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला आणि आम्ही इथे झाडाखाली मस्त गाडी पार्क केली आहे आणि थांबलोय. पण आहोंचा फोन आलाय, प्रितीश पप्पा बोलवतायत, ते बोलतायत की गाडी लॉक करा आणि या, चल मग जाऊया. आता प्रॉब्लेम हा आहे की आईस्क्रीम आणले आम्ही, एवढे सारे मोठे अमूलचे डब्बे, त्याला आता काढून इथे सावलीत आतमध्ये ठेवायला लागेल, तरीही पाणीच होणार आहे आईस्क्रीम. आवडली?
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep.
यांना सांगितलं मी मला फॉलो करा म्हणून. तुमचं नाव काय? सागर. सागर या नावानं कमेंट आलीच पाहिजे या व्हिडिओला.
आम्ही सगळे करणार.
फायनली गाडीचे पेपर आम्ही हँड ओव्हर करतो इकडे. कार निघालेली आहे, पण सोडायला आम्हाला आमचीच कार येते. <laughs> काय राहिलं? ते आयटम्स बुकलेट राहू द्या.
आता याची काय गरज आहे?
हे सीट कव्हर वगैरे काढून टाकतात का?
नाही, ते फक्त स्वच्छ करणार. डेंटिंग पेंटिंग आहे ना थोडंसं.
हां, बस झालं की आता.
बल्ब वगैरे आहे त्याच्यात, बल्ब वगैरे
Bye bye,
scanner वगैरे.
sayonara.
As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
गेली कार फायनली.
चलो.
प्रितीश म्हणत होता शेवटचा राऊंड मार. आता असं वाटायला लागले मारायला हवा होता एक राऊंड असाच गोल. त्या दादाला म्हटलं चल वरती, तर आला नाही. तेवढीच अजून 5 मिनिटं गाडी थांबली असती. तुंबड नावाचा हिंदी मूवी बघतोय आम्ही. आम्ही खूप दिवसांनी आज तिघजण मिळून मूवी बघतोय. भयानक वाटतोय मूवी. हा मूवी कोणी कोणी पाहिलाय नक्की मला कमेंट करून सांगा. खूप वेगळा असा हा मूवी वाटतोय. आम्ही ना गाडी सोडल्यापासून फक्त आराम केला, कारण म्हणतात ना माणसं आलेली खपतात पण गेलेली खपत नाही. तर आम्हाला ना करमतच नव्हतं आज, म्हणून मग आम्ही मूवी पाहिला. मी दाखवलं तुम्हाला. मला इकडे ना सगळी काही माझी ग्रोसरी दाखवायची नाहीये, तर नेहमीच जसं लागतं तसं आम्ही सगळं आणलेलं आहे. काही नवीन गोष्टी आणल्यात मी किचनसाठीच्या, त्या मला इथं तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ना या काही काचेच्या बॉटल आणलेत, भरण्या आणलेत, ज्या 1.7 लिटरच्या म्हणजे 1700 mlच्या आहेत आणि ट्रिओच्या आहेत बाय मिल्टन. इतक्या सुंदर आहेत या. मी हे का शेअर करते, कारण Amazonवरती ही एक बॉटल 356ला आहे आणि हे DMartमध्ये 299ला आहे. तर आपल्याला हे DMartमध्ये खूपच छान परवडलेलं आहे. अशा मी 3 आणलेल्या आहेत.
मला ना हळूहळू काचेचा स्टॉक वाढवायचा आहे, पण एकाच वेळेला खूप सारं घेणं परवडत नाही. आता हेच बघा ना, हे 3 बॉटल 300, 300, 900 रुपये इथंच झाले. आणि हे पण डीमार्टला परवडलेलं आहे. असे तिघांसाठी 3 आता उन्हाळ्यात ज्यूस पिण्यासाठी मी घेऊन आली आहे. आणि पर्टिक्युलर प्रत्येकाला एक वेगळा कलर मिळावा म्हणून वेगळे वेगळे कलर घेतलेले आहेत. हे बघा. आणि आहोंनी हे आणलेलं आहे, कारण माझ्याकडचे जे वुडन स्पॅच्युला होते ना ते तुटलेले होते आणि मी तुटकाच वापरत होते खूप दिवस झालं. आणि हे पण आहोंनीच आणलेलं आहे स्ट्रेनर. कशासाठी? चिकन धुवायला, फ्राईड राईससाठी, कारण ते एक फ्राईड राईस बनवतात ना त्यावेळेला, हा पोहे वगैरे हे सगळं स्ट्रेनर म्हणून भाज्या धुवून वगैरे. आम्ही ते प्लास्टिकचं यूज करत होतो ना, तर खूप दिवसापासून हे घ्यायचं होतं, तर त्यांना हे मिळालं. तर हे असं आहे. आणि हा खूप सारा ग्रोसरीचे हे खूप सारे आयटम. एकंदरीत ना आज खूप सॅड फील होतंय, कारण आठवण येते आईची, बहिणीची, आराध्याची आणि आमच्या गाडीची सुद्धा. पिढी सुद्धा राहायला आली होती. म्हणजे अचानक खूप सारं घर भरलेलं असेल आणि सगळेच एकदम गेले एकाच दिवशी, तर खाली खाली वाटतं ना. आपण नेहमी माहेरवरून येताना माहेर खाली करून येतो, पुढे निघून येतो आपण. मागच्यांना काय फील होत असेल ते आत्ता कळतंय मला. तर असं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही असं प्रत्येक वस्तू चेक करून अशी टिकमार्क करता का? आणि जर का नाही, मला माहिती आहे तुम्ही करतच असाल, कारण मी तसं कन्सिडर करते, जसं मी करते तसं प्रत्येक गृहिणी करत असणार आहे. आणि ना इकडे त्यांचं कोडचं काहीतरी वर्ड्स वेगळे असतात त्यांच्या ब्रँडचे, म्हणजे त्यांचे इथे जे काही स्कॅन होतो त्यानुसार इथे येणारं वेगळं असतं. आणि आपण शोधताना किती किती तारेवरची कसरत होते की एक एक वस्तू सापडेपर्यंत. तर मला ना खूप साऱ्या वस्तू पहिल्यांदा सापडत नव्हत्या, मी त्याला असे अंडरलाईन करून ठेवल्या होत्या मोठ्या, आणि इतकं टेन्शन आलं होतं की यार मोठ्या मोठ्या किमतीच्या वस्तू सापडत नाहीयेत. आणि फायनली सगळ्या वस्तू सापडलेल्या आहेत, सगळ्या A to Z. आणि हे बघा, हा असा सगळा पसारा झालेला आहे. पण ठीक आहे, हे जेव्हा सगळं सापडतं की नाही बाबा आपल्याला अगदी हे बरोबर आलेलं आहे बिल आणि वस्तू, तेव्हा अगदी छान समाधान होतं की नाही कुठेही आपलं काही घाळ झालेलं नाहीये किंवा काही एखादी गोष्ट जास्तीची आलेली नाहीये किंवा काही कमी आलेली नाहीये. तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की. आणि ग्रोसरीचं मी प्लॅनिंग कसं करते, तर जेव्हा ग्रोसरी आणायचं, अर्थातच काही वस्तू कमी झालेल्या असतात, काही आपल्याकडे असतात ऑलरेडी, तर मी तेच करते की बाथरूम वाईज, किचन वाईज, देवाचं असं आपल्या म्हणजे डिवो, बाकीच्या गोष्टी. आणि हे काही गोष्टी अशा एक्स्ट्रा आलेल्या असतात, जसं की काउंटरला आल्यानंतर हे आज मला आवडल्या या दोन क्लिप्स. तर होतं असं की हे सुद्धा प्लॅनिंगमध्ये नव्हतं, हे मात्र प्लॅनिंगमध्ये होतं. तर ज्या ज्या वस्तू संपलेल्या असतात त्या आम्ही ऑलरेडी लिस्ट करतो आपल्या मोबाईलमध्ये आणि जसं जसं तिथं डीमार्टमध्ये वस्तू घेत जाईल तसं तसं त्या गोष्टीने टिक करतो. तर टिक केलं की ते ऑटोमॅटिक निघून जातं. आहो करतात ती लिस्ट. आणि अहो, तुम्ही कुठल्या ॲपमध्ये बनवता ते? नोट्समध्येच का?
नोट्स आहे, नोट्स आहेत.
नॉर्मल? तर नॉर्मल नोट्समध्येच आम्ही ती लिहून घेतलेलं असतं. अनप्लॅन्ड असं काहीच नसतं जास्ती. फक्त ही मी भांडी जी घेतली ती एक्स्ट्रा घेतली. आणि प्लास्टिकची फुलं वगैरे, ती फुलदाणी वगैरे तिथे होत्या सुंदर सुंदर डीमार्टमध्ये, बट प्राईस अव्वाच्या सव्वा होते त्याच्या, 550 रुपयाला काहीतरी असं ते होतं छोटं छोटं. आणि नॅचरल तसंही छानच दिसतं आणि ते चांगलंही वाटतं. मला बेडरूममध्ये मी जे काही नॅचरल ठेवतीये ना ते टिकत नाही आहेत प्लांट्स. मी तुम्हाला दाखवेन एखाद्या व्लॉगमध्ये. मी कितीही त्यांना छान सांभाळते ते टिकत नाही आहेत. तर मी आता असा विचार करते की तिथे सुंदर सुंदर काहीतरी छान छान गोष्टी म्हणजे वस्तूच आणाव्यात, जसं की राधाकृष्णाची मूर्ती, अजून एखादी काही. पण त्याला सुद्धा आता मी थोडासा वेळ घेणार आहे आणि छानपैकी आवडेल अशा होम सेंटरला जायचा प्लॅन आहे. तर <laughs> तिथे जेव्हा केव्हा जाईन ना तेव्हा ते मी नक्की घेऊन येईन. आता हे सगळं लावायचं, माझं पारायण चालू आहे, ते 3 अध्याय वाचायचे, छानपैकी जेवण करायचं. असं आहे आजचं या पुढचं प्लॅनिंग. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. उद्या भेटू नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चलो बाय.